मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत मंगळवेढा या गावची गोष्ट. गोष्ट सुरू होण्यापूर्वी सर्वांना सांगा आपला चॅनल सबस्क्राईब करायला. चला तर मग गोष्टीला सुरुवात करूयात.
चला चला, आज अभ्यास नाही, आज गोष्ट ऐकायची. चला चला.
मंगळवेढा गाव कधी काळी वसले याबद्दल निश्चित पुरावा नाही, परंतु फार प्राचीन काळी शालिवाहन शकाच्या सुरुवातीला मंगळवेढा हे गाव मंगलराजाच्या अधिपत्याखाली होते. या गावची बाजारपेठ अतिशय भरभराटीत चालू होती. मंगलराजाच्या अगोदर हे गाव जीवनपुरी म्हणून प्रसिद्ध होते. सध्याच्या मंगळवेढ्याच्या पश्चिम दिशेस जमिनीचे उत्खनन करताना सोन्या चांदीचे दागिने, जुन्या विटा, मातीची नक्षीदार सुंदर असलेली फुटलेली दगडी शिल्प अशा विविध वस्तू सापडतात. परंतु कालांतराने जीवनपुरी या गावची वसाहत झाली. जीवनपुरीच्या पूर्वेस त्यावेळीस निबिड असे जंगल होते. त्यामुळे महाभयानक अशा जंगलात मनुष्यवस्ती अजिबात नव्हती. भीमा नदीच्या पश्चिमेकडील सपाट जमीन पाहून बरेच काफिले येऊन इथे राहू लागले. सपाट व सुमी सुपीक काळ्याभोर जमिनीत कष्ट करून भरपूर उत्पन्न निघू लागले. त्यामुळे हळूहळू या ठिकाणी लोकवस्ती वाढू लागली. लोक या ठिकाणी घरे बांधून गुण्यागोविंदाने जीवन कंठू लागले. सुपीक जमीन असल्याने लोक शेती, पशुपालन करू लागले. मोठमोठे वाडे, सुंदर महाल व गावाकडेने मजबूत अशी तटबंदी बांधून परचक्र व चोरांपासून रक्षण व्हावे म्हणून तटबंदीच्या बाहेरील बाजूनी खोल असा खंदन खणून शत्रू सैन्यास सहजासहजी गावात प्रवेश मिळू नये म्हणून संरक्षण केले. शत्रू टेहाळणीसाठी गावच्या चारी दिशेने उंच असे बुरुज बांधले गेले. जसजसा कालखंड जाईल तशी या गावची बाजारपेठ भरभराटीस येऊन व्यापार वाढून या गावची कीर्ती दूरवर पसरली. लांब लांबचे व्यापारी या गावशी संबंध जोडून मोठमोठी सोन्या चांदीचे दुकाने थाटून त्यांनी गावाच्या वैभवात आणखी भर टाकली. दिवसेंदिवस या शहराचे वैभव वाढू लागले. त्यावेळचा नक्की कालखंड कोणता होता याचा पुरावा लागत नाही, परंतु या शहराचे वैभव व भरभराटीचा काळ हा शालिवाहन शकाच्या अगोदरचा असावा असा अंदाज बांधला जातो. सत्तेसाठी अनेक राजा महाराजांच्या नजरेत हे गाव बसू लागले. एवढे वैभवशाली व सुंदर व भरभराटीस आलेले सुखी व संपन्न शहर आपल्या अधिपत्याखाली असावे, या शहराचा सम्राट आपण असावा, यावर आपली सत्ता असावी म्हणून मंगल नावाच्या राजाने या शहरास आपल्या सैन्यांकडून चोहोबाजूनी वेढा दिला. परंतु मजबूत तटबंदी असल्यामुळे मंगलराजाचा काही इलाज चालेना. तरी पण मंगलराजाने आपल्या सैन्यांचा वेढा बराच काळ उठवला नाही. सरते शेवटी गावाची रशीद बंद पडली. तेथील अंमलदार अखेर राजास शरण येऊन ते शहर मंगलराजाने आपल्या आधिपत्याखाली घेतले. मंगलराजाने सैन्याशी वेढा देऊन हे शहर जिंकून घेतले. तेव्हापासून या शहराचे नाव मंगळवेढा असे पडले अशी आख्यायिका आहे.
संतांच्या पदस्पर्शाने व देवदेवतांचे वास्तव्याने पुनीत झालेल्या मंगळवेढे नगरीचा ऐतिहासिक परंपरेचा ठेवा अगदी थोडक्यात काही लोक आख्यायिकेच्या आधारे व पौराणिक माहितीच्या आधारे सांगतात. मंगळवेढा गावची ऐतिहासिक परंपरा फार मोठी आहे. अशी परंपरा असलेले गाव फार क्वचित आढळतात. हे गाव कधी वसले याबद्दल निश्चित पुरावा मिळत नाही. पूर्वीच्या शिलालेखावरून एक हजार वर्षांपूर्वी हे गाव राजधानी असून त्यावर कल्याणीचे चालुक्य घराण्यातील सम्राटांचा अंमल होता. इसवी सन दहाशे साठ ते अकराशे एकवीसपर्यंत या गावी कलचुरी घराण्याचे राज्य होते व मंगळवेढा राजधानी होती. लिंगायत धर्माचे मूळ संस्थापक श्री बसवेश्वर हे त्या विज्जल राजाचे प्रधान होते. त्या विज्जलाचा आजोबा कलचुरीय घराण्यातील जगत व पेरमाडी यांनी या ठिकाणी महामंडलेश्वर म्हणून राज्य केले होते. तेव्हा या शहराचे वैभव फार मोठे होते. हिंदू, वैदिक, जैन, शैव, वैष्णव अशा अनेक पंथांचे व संस्कृतीचे हे संगमस्थान होते. त्यावेळी येथे व्यापारी पेठा होत्या. त्यावेळची येथील लोकसंख्या एक हजारांपेक्षा जास्त होती. गावात सुंदर मंदिरे होती, विहिरी होत्या, बारवा होत्या. देवगिरीचे यादव पन्नास वंशातील राजा भिल्लम याने मंगळवेढे येथील कलचुरी घराण्याची सत्ता संपुष्टात आणली. पुढे काही दिवस यादवांनीही मंगळवेढा ताब्यात घेऊन आपली सत्ता मंगळवेढा या शहरावर गाजवली. पुढे कालांतराने हे शहर संतांचे व भक्तीचे उगमस्थान बनले गेले. संत दामाजी, संत कान्होपात्रा, संत चोखामेळा, संत कर्ममेळा, संत निर्मळा, संत जनाबाई, संत सोयराबाई, संत गोपाबाई, स्वामी समर्थ, संत बसवेश्वर महाराज, बाबा महाराज आर्वीकर, संत बागडे महाराज मारोळी, माचनूरचे सीताराम महाराज खर्डीकर असे अनेक थोर संत येथे होऊन गेले. बालमित्रांनो, आणि विशेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे सुद्धा चरणस्पर्श या संतभूमीला लाभलेले आहेत. शिवाजी महाराजांनी मंगळवेढ्यात चार दिवस मुक्काम केला होता असे सांगितले जाते. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय.